नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक तेहतीस, दोन फेब्रुवारी. विभूतिमत्व. भगवान श्रीकृष्णांनी दहाव्या अध्यायात गीतेत विभूती योग सांगितला. असंख्य विभूतींचा त्यात उल्लेख केला आहे. विभूती म्हणजे भगवंताचा आविर्भाव. विशेषत्वाने भगवान कुठे कुठे आढळतात, सर्वत्र ते आहेत हे निशंकपणे खरं आहे, पण त्यांचं प्रभाव कुठं दिसतो ते माझे स्वरूप समजावे असं त्यांनी सांगितलेलं आहे. अर्थात वस्तू, व्यक्ती, पशु, पक्षी, वनस्पती, स्थावर, जंगम सगळ्या सगळ्या सगळ्याचा उल्लेख त्यांनी त्या दहाव्या अध्यायात केलेला आहे. आणि जेव्हा यज्ञाचा विषय येतो तेव्हा त्यात भगवान म्हणतात यज्ञातील जपयज्ञ मी. यावरून भगवंताचा फक्त जपाशी संबंध आहे, मात्र यज्ञाशी त्याचा देवाचा काडीचा संबंध नाही, असा आजच्या काळातल्या माणसांनी सोयीस्कर गैरसमज, गोड गैरसमज करून घेतला आहे. लुच्चेपणाने म्हणा, थोडक्यात हवं तर मला म्हणावंच वाटतंय की लुच्चेपणाने त्यांनी कळून वळून समजून तिकडे आपण करतो जप तेवढाच बास, त्याच्याशिवाय भगवंताला काही अभिप्रेत नाही असं सा स्पष्ट मत करून घेतलेलं आहे. जसे भगवान म्हणतात की माणसातला राजा मी, म्हणजे माझी विभूती. मासात, मास म्हणजे महिना, महिन्यातला मार्गशीर्ष महिना माझी विभूती. मग बाकीचे महिने किंवा बाकीची माणसं जगत नाहीत का? किंवा बाकीच्या माणसात देव नसतोच का? मग सामान्यांनी आपला अहंकार राजाच्या चरणी समर्पित फक्त करायचा, तर तीच गोष्ट इतर महिन्यांची, इतर महिन्यात माणसं जगत नाहीत का? जगताच ना. मग हे कसे धोरण झाले? सरळ सरळ संधी साधूपणा. जसं राजाच्या ठिकाणी माझं विशेषत्वाने विभूती आहे, मार्गशीर्षात महिन्यात माझा विशेषत्वाने विभूती आहे, तर तोच नियम यज्ञाच्या बाबतीतही लागू आहे. नैमित्तिक यज्ञ सर्व यज्ञात मी आहेच, पण त्या यज्ञात आहुती देण्यासाठी म्हणण्यात येणाऱ्या जपात मी विशेषत्वाने आहे, हा उल्लेख भगवंतांनी केला. माझे अस्तित्व त्या जपात आहे सांगितले. मोठमोठ्या महाराज मठाधिपतींनी सुद्धा हा श्लोक आमच्या तोंडावर फेकला. ज्यावेळी आम्ही प्रचाराला त्यांच्या मठात गेलो त्यावेळेस सांगितलं की छे, आम्ही आता कर्मकांडात पडणार नाही, महाराज आम्हाला आम्ही आता जपयज्ञ करतो तेवढा बास आहे. पण ज्या प्रकारे यज्ञ करून, ज्या प्रकारे जप करून अजपाजप साधणं अपेक्षित असतं देवाला, ते तेवढं साधतं का? फक्त आमचं म्हणणं ज डावलण्यापुरतं असं म्हणायचं की आम्ही जप करतो, आम्ही तोच देवाला प्रिय आहे आणि तोच यज्ञ आहे, हे थोडंसं चुकीचं आहे. अर्थात हे नैमित्तिक यज्ञातलं झालं. नित्य यज्ञाला ह्याच्याशिवाय करण्याशिवाय गत्यंतर नाही.
आणि वास्तविक अग्निहोत्र हे एक माध्यम आहे तिथपर्यंत पोचण्याचे. त्यात गंमत अशी आहे की साधनही अग्निहोत्र आहे, साध्यही अग्निहोत्र आहे. जो एखादा माणूस आपल्या अशा जप करण्याने काहीतरी प्रगती साधतो त्याच्यापर्यंत अग्निहोत्र पोचतच. किंवा कुठल्याही मार्गाने जो काही साधना करत असेल, ध्यानधारणा करत असू दे, त्याच्या ध्यानधारणेत परि परिपूर्णता येत चालली की तिथं अग्निहोत्र पोचतंच. म्हणजे एक ते साधनही आहे आणि साध्यही आहे. जसं आपण हिमालयात निघताना कोणी गाडीने जातं, कोणी ट्रेनने जातं, कोणी बसने जातं, कोणत्याही मार्गाने जातं. मग ह्या गाड्या हे काय माध्यम आहे, पण गाडीच हिमालय झाली तर असे कधी झाले आहे का? पण इथं तेही होतं आहे. अग्निहोत्र हे प्रत्यक्ष परमात्म्याचं दर्शन असल्यामुळं या तिथंच देव आहे. जे साधन आहे ते साध्यसुद्धा आहे. म्हणूनच हे आवर्जून सांगावं वाटतं की इतकं श्रेष्ठ असलेलं विभूतिमत्वात सांगितलेलं यज्ञ आपण का डावलायचा? कारण गीतेतच पुन्हा भगवंतांनी सांगतात, नित्यम यज्ञे प्रतिष्ठितम, मी नित्य यज्ञात आहे. जपाचा खटाटोप फक्त देवप्राप्तीसाठीच करतो ना, मग ज्या यज्ञात मी नित्य सांगितलं आहे तो यज्ञ जर भगवान रोज दर्शन द्यायला येतो आहे तर मग का डावलायचं? त्यापेक्षा आपण आनंद प्राप्त करण्यासाठी, त्या जप सिद्धतेची प्रचिती घेण्यासाठी नित्य यज्ञ करायचा, जपात विभूती आहे असं समजून यज्ञ करायचा आणि त्याच्यातल्या त्याच्यासमोर बसून जप करायचा, त्याच्याशिवाय गत्यंतर नाही. सोपं आहे, साधन आहे. यज्ञ भगवंताचा जय जयकार करणं म्हणून अनिवार्य आहे. नंतर आपण म्हणू की जप केला आणि यज्ञ केला, त्यापेक्षा यज्ञ करून मी त्यात जप केला हे म्हणणं जास्त हितकर, श्रेयस्कर आहे असं वाटतं. जय यज्ञेश्वर भगवान.